नमस्कार मित्रांनो, आज आपण बैल पाहण्यासाठी आलो आणि हे जे बैल आहेत, मला वाटतं गेल्या आठ दहा दिवसाखाली आपण पेजला बी टाकली होते. पण आता कसं असतं, सौदा वगैरे सगळं काही झाल्याच्या पुढं टाकण्यात मजा असते. पाहताय तुम्ही बैल, दोन्ही बैल चांगले आहेत, बाड नाही बट्टा नाही काही नाही, दोन्ही अंडू आहेत अजून. आणि दाताला कुण्या काढलेल्या आहेत, दोन्ही बैलांनी कुण्या काढल्यात, त्याच्यामुळं बैल कडदातावर आहेत. आणि कुण्या काढलेल्या आहेत त्यामुळं कसं असतं, दाबलेलं नाहीत अजून, दाबावं लागते नेल्यावर जे कोणी घेते ते. तर पाहताय मित्रांनो बैल वगैरे थोडंसं आता कसं असतं, काय म्हणते त्याला, दाबलेल्या बैलात आणि अंडूमध्ये जमीन आसमानचा फरक राहतो. पाहताय तुम्ही ठाव ठेप पण कसं आहे. तर दोन्ही बैलाला काय बाड नाही बट्टा नाही गोब नाही भोवरा नाही काही नाही, एकदम क्लिअर कट बैल आहेत. फक्त आता कसं दाबलेलं नाही त्यामुळे थोडीशी वळवळ तर करणारच आहेत.
नवीन माणसाला कोण्या बी जनावर नवं वळवळ.
हो हो की हो की. तर मित्रांनो सध्या थोडीशी वळवळ करते ती, नेल्यावर दाबावं लागते ना तुम्हाला. खरेदी करायचं असल्यावर कॉन्टॅक्ट करा. तर पाहताय मित्रांनो, मुद्दाम जोड घालायला लावली आपण.
ए हट ओढ पुढे
आणि जोड घालून कसं असतं, जोड घातल्याशी बैल बी कळत नाहीत
दया
ए हट
नेमकं काय आहे ते. का घ्या घ्या तिकडं नाही तर इकडं कुठंतरी घ्या ना, इकडं वडा
इकडे सोड. ढिला सोड रे जरा, ढिला सोड ना.
दे सोड बाबू,
ओढ काय कर
दया हम्म. ते बैल येड्यावानी बिहायला लागले.
तिकडे ओढ
भ्यायला लागलेत ते माणसाला.
हा हा
चे
आता काय वातावरणच असं हे सगळं डोंगरामध्ये असल्यामुळं
ए, त्या बैल वाढून धर ना पोरा माणसार.
पलीकडचं म्हणून त्याला नाही जोड नाही घातली त्यांची गावात जवळ जवळ येतच
थोडंसं काय मित्रांनो,
हा ते
नाही.
जोड घातलेलं नाही त्यांची कधी. पण आपण खेड्यामध्ये आलेलो आहोत, खेड्यामध्ये वाहन नसतं, गाडी नसतं, काही नसते, त्याच्यामुळं थोडंसं बैल येडवणी करायले.
ढकलीवर त्याला पलीकडे.
ज्ञान जरा पुढं ज्ञान त्यांना
काय करणार
जाय ना जरा, पाय बी चालताना कळत नाही, दुसरं काय. हा घ्या वळून, बाद झालं, लगेच कळतंय. पाय बे फिरवून बिरवून टाकतो का ते बघायचं असतंय, दुसरं काय. थोडंसं मित्रांनो काय आता दाबलेलं नाही त्यामुळे थोडे गरमच राहणार, थोडेसे गरम आहेत बैल.
आणि कामाफिमाला एकदम झोपून जर पाहिले ना तुम्ही तर नंबर एक बैल आहेत. झोपून पहा तुम्ही आवर्जून. येताही सोडत्यात, बांधतात बैलांना. पण आता ते कसं आहे, ह्यांनी घेतलेले आठ नऊ महिने झालेले आहेत. तुम्हाला समजा आठ पंधरा दिवस द्यावाच लागतील बैलाला. कसं आहे, जवळीक बैल येत नाही इतक्या सहजासहजी. थोडंसं तुमच्या हिशोबाने बघा. हे बैल जर खरेदी करायचे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता आवर्जून. आपल्याकडे बैल अवेलेबल आहे. ते तालुका वडवणी, जिल्हा बीड. दातावर नेमकंच कोण्या पाडल्यात बरं का मित्रांनो, ह्यांनी वापाय लागले दोन्ही बैल, नेमकं वापाय लागलेत.
दे हट.
कसं आहे, अंडू आहेत त्यामुळं थोडंसं गरमी जास्त असते अंगात. दाबल्यानंतर गरमी त्यांची ऑटोमॅटिक कमी होईल. बैल जर खरेदी करायची असेल तर नक्कीच आवर्जून कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो सहा एकसष्ट झिरो सात. या नंबरवर तुम्ही आवर्जून कॉन्टॅक्ट करू शकता व ही बैलजोड खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो.